हाय मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे पहा, वर्षाचे चालू आहे आता झिंगीची चटणी बनवणं. आत्ताच आम्ही शेतामधून आलो, भरणं चालू होतं गव्हाचं. गहू झाला, आता भरणं थोडं राहिले, 7-8 आऱ्या राहिल्या फक्त. म्हणलं चला, म्हणलं एक व्हिडिओ तरी बनवू आपण. वर्षाचे चालू आहे झिंगीची चटणी करणं, तुम्हाला दाखवतो मी. एकदम भारी बनवते बरं. हे पहा.
तर आता आमचं चालू होतं गहू भरणं. तर आता गहू भरायचं थोडंसं राहिलंय, कारण की म्हणलं आता भरपूर टाइम झाला, आता जेवण बी नाही केलं म्हणलं. आणि सकाळी भाजी केली पण ती होऊन गेली. तर म्हणलं आता भाजीला बी काही नाही, तर म्हणलं चला आता झिंग्याची चटणीच बनवू. तर या बाई एवढे झिंगे घेतले मी, तर आता हे भाजून घेतले बरं का. तर भाजणं व्हायले ते आता चांगले फटकून बिटकून घेतले होते. आणि आता
एकदम भारी लागते बरं झिंगीची चटणी, लयच भारी बनवते ती.
तर त्याला समजायला आवडते, पोराला बी आवडते, त्याला बी आवडते झिंग्याची चटणी. तर आता या लाल मिरच्या आहे ना, तर या बारीक करून घेणं लावले ना पहिले. तर हिरव्या मिरच्याची बी केली, ती बी चांगली लागते, पण मी आता लाल मिरच्याचीच करून लावली. तर आता ह्या काय ना ढोबळ्या मिरच्या आहे, आता या हातानंच बारीक करून घेणं लावल्या. तर आता करणे चटणी. म्हणलं आता दुपारा बी पतली भाजी करायला काय ना, आता संध्याकाळी पुन्हा डबल डबल करणंच लागते मग. तर म्हणलं ही चटणी वरच्यात बी होऊन जाते आणि पोरं काय 4-5 वाजता येते लगे शाळेमधून जाईल.
सकाळी मुळ्याची चटणी करेल होती तिने, एकदम भारी लागली बरं ती पण.
ती होऊन गेली आता मुळ्याची चटणी. आता ही पुन्हा झिंग्याची चटणी करणं लावली आणि दुपारा म्हणलं आता भाजीला बी काही नाही, तर चला म्हणलं हीच करू. ते मिरची बी काही पटापट तुटून नाही राहिल्या, चिमून गेल्या त्या आवळ येले तर. आणि त्या मोठा मोठा आहे ना पुन्हा ढोबळ्या मिरच्या आहेत त्या, तर त्या काही बारीक होत नाही. त्या सकाळी मुळ्याची चटणी केली तर ती होऊन गेली. तर आता ही झिंग्याची करून लावली. आता भरपूर टाइम झाला, तरी 2-3 वाजले असेल वाटतं. तर आता पण झाले मिरची बारीक करणं. तर वरच्याच होती आणि खायला बी चांगली लागते. आता दुसरं भाजीला बी काही नाही म्हणलं, तर चला आता चटणीच करून घेऊ वरच्या.
आम्हाला तर लयच भारी वाटते तिच्या हातची झिंगीची चटणी म्हणल्यावर, एकदम स्वादिष्ट लागते बरं.
तर जायला समजायला आवडती चटणी. तर आता पहा हे मिरच्या तेलामध्ये टाकून घेतल्या म्या आणि आता चालू आहे हलवणं त्या. तर गॅस एकदम कमी केला, कारण की काय होतं जास्त गॅस केला का मग त्या पहिलेच वाळेल मिरच्या राहत्या आणि त्या जात्या मग जळून सनी. तर आता पहा चालू आहे करणं. तर आता लाल मिरच्या झाल्या का चांगल्या, मग त्याच्यामध्ये टाकून घेणे आपल्याला झिंगे. तर एकदम सोपी बनवायला बी आणि वरच्याच होऊन जाते पुन्हा. तर आता पहा चांगल्या लाल झाल्या त्या. तर आता टाकून घेतले त्याच्यात झिंगे. तर पहिले भाजेल होते आणि आता टाकले मग, म्हणजे पहिले भाजून घेणं लागते त्याला चांगले निसून घिसून, काय नाही एखादा खडा गिडा बी राहतो मग त्याच्यामध्ये आणि खकाना बी राहतो एवढा तेवढा. तर आता पहिले झटकून झटकून घेतलं होतं, भाजून बी घेतले होते. तर आता पहा चालू आहे हे करणं चटणी. तर चटणी वरच्यात बी होती आणि खायला बी चांगली लागते. काय तेच थोडंसं मीठ टाकून घेते.
तर आता चालू आहे पहा, आता झाली.